Savi Savifashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणी, आत्ताशी माझ्या शॉपमध्ये आलेली आहे आणि आता वाजले सकाळचे वाजलेले दुपारचे बारा वाजलेले, बारा साडेबारा झालेले आहे. तर बघू शकता ह्या ज्या सगळ्या साड्या आहे तर पिकोफॉल केलेल्या आहे. तर बघू शकता आणि इकडे सगळा पसारा पडलेला आहे. तर आता सावर सावर केलेला आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे आता सर्वात पहिले हे कटिंग करणार आहे, कारण की हे एकाच कस्टमरचा एवढा सगळा गट्टा आहे. तर तो आता सर्वात पहिले कटिंग करून ठेवते, म्हणजे पटापट जे आहे ते शिवायला बरं पडते. तर सगळे जे आहे ते डिझायनर ब्लाऊज तयार करायचे आहेत. याचे व्हिडिओ मी तुम्हाला जर झालं तर तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये बघा, मी आल्या आल्या जे आहे ते कधी कधी ना आपला खूप दिवस एखादा म्हणजे रोजच चांगलाच निघतो, पण आज सांगते मी दुकानात आल्या आल्या एका कस्टमरची ऑर्डर आलेली आहे. तर बघा त्यांनी ना अस्तर वगैरे आणून दिलेलं आहे, छान म्हणजे धुवून प्रेस करून आणून दिलेलं आहे. तर कोणते कोणते कस्टमर जे असे असतात ते अस्तर धुवून प्रेस करून सुद्धा छान मस्त आणून देतात. तर आपल्याला फक्त म्हणजे कटिंग करायचं काम राहते. तर त्यांनी बघा तुम्हाला दाखवते, ते बघा ते एक तर बघा अस्तर आहे, बघा धुवून प्रेस करून सुद्धा मस्त अशा पद्धतीने आणून दिलेला आहे. तर आता डायरेक्ट हे सुद्धा कटिंग करून आलं आहे. तर याचे पाच ब्लाऊज आहे त्यांचे, म्हणजे पाच अस्तरचे आहे आणि बाकी दोन साधे आहे काहीतरी असे आहे. तर आता बघा हे जे आहे मी काल शिवले, तर आता याला ह्या ब्लाऊजला मला आड आणि हुक लावायचे आहे. तर आता पाहते याला कसं काय होतं. तर जसं पद्धतीने झालं त्या, तर आज दुकानात फक्त एकटी आहे, ती जी कारागीर होती तर ती गेलेली आहे, कुठेतरी गेली आहे, ती आज येणार नाही आहे. ती सांगून नाही गेली, पण ती म्हटली की मला सुट्टी द्या ताई आजच्या दिवस, म्हणून मग ती आज सुट्टीला गेली आहे. तर हे दोन ब्लाऊजला आणि ते याला आड तयार करायचे म्हणजे बटन लावायचे, त्याला थोडासा वेळच लागतो. पण आता सांगते कस्टमरांना की उद्या या म्हणून, कारण हे लावण्यात बसेल तर माझं भरपूर सारं काम जे आहे ते आज होणार नाही, त्याच्यामुळे मग मी हे काही करणार नाही आहे आज. तर सर्वात पहिले आता मला कटिंग करायचे आहे, कारण मी काल नेले होते कटिंग करायला कपडे घरी, पण ते काही झाले नाही, त्याच्यामुळे मग आता मी ते परत आणलेले आहे, प्रेस केले करून आणलेले आहे आणि हे तर कस्टमरांना करून आणून दिलेले आहे. तर अशा पद्धतीचं काही माझं रुटीन चालतं. तर बघा त्यानंतर मी काल मार्केटला गेली होती, तर हा जो आहे तो सिल्वर कपडा आणलेला आहे आणि हा खूप कामात पडतो. कस्टमरांचा जर आपल्याला डिझाईन करायची आहे, पायपिंग करायची आहे तर गोल्डनचा कापड आणि हा कापड, तर हे दोन कापड जे आहे ते मी नेहमी ठेवते, म्हणजे आपल्याला खूप कामात पडतात हे दोन कापड. आणि कॉट पायपिंग सुद्धा याची खूप छान होते. तर अशा पद्धतीचं काही माझं चालू आहे. तर चला आता सर्वात पहिले मी कटिंग करते आणि मग तुम्हाला भेटते.
तर बघा मैत्रिणींनो, आता मी कटिंगला घेतलेला आहे आणि ही जी कटिंग आहे तर खूप कटिंगला जास्त वेळ लागते, कारण की कटिंग जे आहे ते आपली खूप महत्त्वाची आणि मेन असतं. तर त्याच्यामुळे कटिंग करायला खूप जास्त वेळ लागतो मला आणि त्याच्यामुळे शिवायला म्हणजे कमी वेळ लागतो, पण कटिंग करायला मी जास्त वेळ घेते. आणि आपले एक सोबतच मी चार पाच ब्लाऊज जे आहे ते कटिंग करत आहे, कारण एकाच कस्टमरचे आहे आणि एकसारखे आहे. फक्त त्यांच्या जे बाही आहे तर बाहीची उंची जी आहे ती कापडनुसार कमी जास्त करायची आहे, कारण कोणते कापड छोटे आहे आणि कोणते कापड थोडे मोठे आहे. तर कोणत्या याची बाही जी आहे ती थोडी एल्बोपर्यंत ठेवायची आहे आणि कोणती पाच इंचाची अशा प्रकारचे हे जे ज्यांचे पाच सहा ब्लाऊज आहे ते आता म्हटलं कटिंग करून ठेवते. सर्वात आधी अस्तर जे आहे ते मी कटिंग करून घेतले आणि त्यानंतर आता अस्तर पूर्ण खोलून घ्यायचे आहे आणि सगळे पार्ट वेगवेगळे करून जे काही मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर ठेवून ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. म्हणजे एका वेळेस एवढे सगळे ब्लाऊज जर कट केले तर म्हणजे शिवायला बरं पडतं. एक वेळ जर आपण मशीनवर बसलं तर शिवणं कसं भरभर होतं आणि कटिंग जे आहे ते थोडी थोडी थोडं कटिंगला वेळ लागते. तर बघू शकता खूप सारे ऑर्डर असल्या म्हणजे मग कसं पूर्ण दिवस जे आहे ते कधी कधी कटिंगमध्ये जातो, तर शिवायला मग वेळ मिळत नाही. तर कोणत्या कोणत्या दिवशी पूर्ण दिवस दिवसभर पूर्ण शिवणं शिवूनच होतं. त्याच्यामध्ये आलेले काही गिराईक तर कोणी असं चालूच राहतं, त्याच्यापुढे मग जसं वेळ मिळाला तशा त्या पद्धतीचं हे सगळं काम जे असतं हँडल क केलं जातं. आज जर आपण ठरवलं की पूर्ण शिवायचंच आहे तर ते तसे शक्य होतच नाही. तर बघू शकता इथे अशा काही प्रकारचं जे आहे ते अस्तर व्यवस्थित इथे मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मेन फॅब्रिक कटिंग करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचे एका एकावर एक ठेवून मी चार अस्तर जे आहे ते पूर्ण एका वेळेस कट करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला जर असे ब्लाऊज असले तर सिंगल ब्लाऊज असलं तर वेळ लागतं आणि मग असे ब्लाऊज जर असले एकाच मापाचे तीन चार ब्लाऊज कट करायचे आहे आणि ते एका वेळेस तर अशा प्रकारे कट करायचे म्हणजे आपला वेळसुद्धा वाचतो. तर बघू शकता इथे त्यानंतर आता शिवायचं आहे तर शिव तर थोडा वेळ मिळालेला आहे कटिंग करून, तर आता म्हटलं शिवून घेते, कारण कस्टमरची गर्दी थोडी कमी झाली होती. तर आता थोडंसं शिवायला भेटलं, जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत मी शिवून शिवून झाल्याच्यानंतर ब्लाऊज शेअर करणार आहे. <clears throat> तर बघू शकता इथे फायनली आपला ब्लाऊजसुद्धा इथे शिवून झालेला आहे आणि एकच ब्लाऊज शिवून झालेला आहे. तर जेवढं काही झालेलं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे दिवसभराचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि त्यानंतर डिझाईनचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे, कारण खूप सारा कामाचा वर्कलोड असल्यामुळे मग प्रॉपर असा डिझाईनचा किंवा कटिंगचा व्हिडिओ कधी कधी शेअर करणं म्हणजे शूट होत नाही. तर शूट जर करून नसला तर मग आपल्याला एडिटिंग करायला हे ते करायला खूप वेळ लागतो. त्याच्या.